Nalasopara पूर्व धाणीवबाग येथील पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या वाहनांना भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत 7 ते 8 माल वाहतूक ट्रक आणि टेम्पो जळून खाक झालेत. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली आहे. आगीच्या भडक्यात केमिकल असलेल्या ट्रकला आग लागल्याने त्यात मोठे स्फोट झाले आहेत. या स्फोटानं 1 ते 1.5 किलोमीटर पर्यंतच्या परिसरातील घर आणि बंगले यांना फटका बसला असून आजूबाजूच्या घरांच्या काचा देखील फुटल्या आहेत. मध्यरात्रीच्या सुमारास आगीचे स्फोट झाल्यानं आजूबाजूचे नागरिक भयभीत होऊन रस्त्यावर उतरले होते. स्थानिक नगरसेवक पंकज पाटील यांनी तत्काळ vasai-virar महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांना पाचारण करून 1 तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळवलं आहे. ही आग कशामुळे लागली हे स्पष्ट झाले नाही, मात्र याचा तपास पोलीस घेत आहेत.
जेव्हा आग दिसायला लागली भडका, तेव्हा असं समजलं का या साईडला, तलावाच्या साईडला कुठे स्फोट होतो. तेव्हा आम्ही तिथे सर्व गावकरी किंवा स्लम एरिया इथे आहे, सर्व लोक भयभीत झाले. आपले सिलेंडर घेऊन पण बाहेर लोक, बाजूच्या वस्तीतले लोक सिलेंडर घेऊन पण बाहेर पळाले. पण त्याच्यात हे आलं का पार्किंग मध्ये कुठल्या तरी वाहनाला आग लागली, त्याच्यामुळं ते तिथे सिलेंडर होते, गॅसची ते गाडी होती किंवा कसली होती समजलं नाही. पण लोक एवढी भयभीत होती की पूर्ण रस्त्यावर लोक उतरलेली.
आमच्या दोन गाड्या घेऊन आम्ही घटनास्थळी पोहोचलो. तिथे बघताच तर गाड्यांना भरपूर आग लागली होती. जवळजवळ 5 ते 6 गाड्या ह्या जळत होत्या. तिथे आम्ही येऊन फायर फायटिंग केली.